Zee Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज गावचे सुपुत्र संजय गांधी निराधार कमिटीचे संचालक संदेश भोसले यांचे संजय गांधी निराधार कमिटीचं कार्य उल्लेखनीय असून त्यांच्या कार्याची दखल घेऊन नक्कीच नामदार हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून पुन्हा हातकणंगले तालुक्यातून त्यांना सदर कमिटीवर संधी मिळावी यासाठी मी प्रयत्नशील राहीन, असा विश्वास कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैयासाहेब माने यांनी बोलताना व्यक्त केला. ते कुंभोज तालुका हातकणंगले इथं जवाहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाबासाहेब चौगुले यांच्या बीपीसी पेट्रोल पंपावर आयोजित सत्कार समारंभात बोलत होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कुंभोज गावचे उपसरपंच आप्पासाहेब पाटील उपस्थित होते. यावेळी संदेश भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, सदाशिव महापुरे, लखन भोसले, संदीप तोरसकर, अनिकेत चौगुले तसंच मान्यवर मंडळी उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.